मुक्ताईनगरात शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेतर्फे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कराड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात येऊन निषेध आंदोलन करण्यात आले युवासेनेतर्फे कराडला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली पहा वृत्तांत आरंभ पर्व न्यूज करिता जिल्हा प्रतिनिधी पंकज ताडे मुक्ताईनगर जळगाव आज युवा सेनेमार्फत हे आपलं आंदोलन करण्यात पूर्ण महाराष्ट्रभरात आपले अध्यक्ष पूर्वेजी सरनाईक यांच्या आदेशानुसार व आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार वाल्मिक कराड व त्यांचे जे साथीदार आहे त्यांनी जे कृहड पद्धतीने त्यांना संतोष देशमुख यांची हत्या केली आहे त्या हत्येचा निषेध म्हणून आम्ही सगळे युवा सैनिक व शिवसैनिक यांच्या यांनी सगळ्यांनी आंदोलन करण्यात आलेलं आहे आज संपूर्ण महाराष्ट्राभरामध्ये मत्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूर हत्या करण्यात आली त्यामागे वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार यांनी जो अमे अमानुष पद्धतीने जो छळ केला आणि त्यांना मारून टाकले अशी नीच प्रवृत्तीचा आम्ही युवा सेनेमार्फत मुक्ताईनगर तालुक्यामार्फत आम्ही निषेध करतो आहे आणि येणाऱ्या काळात अशी वृत्ती तयार झाली नाही पाहिजे त्यासाठी वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे यासाठी आमची सर्व युवा सैनिकांची मागणी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुरागामी महाराष्ट्रामध्ये असले नीच प्रकार आ, होता कामा नाही वाल्मिक कराड सारख्या या नरधमाने इतका क्रूर त्याच्या ज्या साथीदार आणि त्यांनी सर्वांनी मिळून क्रूरतेचे कळसच गाठलेले आहे अशा जर राजकारण हे खालच्या पातळीवर चाललं आहे खोटे गुन्हे दाखल करणे त्याच्यानंतर या अशा प्रकारे चांगले व्यक्ती जे आदर्श पुरस्कार यांना सरपंच जर मिळालेला होता अशा संजय देशमुखांना अशा रीतीने संपवलं गेलं असं जर झालं तर राजकारणामध्ये चांगले लोक येणार ये नाही मोदीजी म्हणतात की पन्नास टक्के महिलांना आपल्याला आता सहभाग द्यायचा आहे जर असं जर होत गेलं तर महिला कसं काय राजकारणामध्ये येतील तर हे असले जे मनोवृत्तीचे लोक आहे यांना जे याच्या जे साथीदार आहे आणि यांना सर्वांना भर चौकामध्ये आणून त्यांना गोळ्या झाडल्या पाहिजे आणि त्यांना ठार केले पाहिजे असं जर केलं तरच हे मनोवृत्तीचे लोक थांबतील आमची सर्वांची मागणी आहे का यांना भर चौकामध्ये गोळ्या झाडा फाशी द्या फाशी द्या फाशी द्या फाशी द्या फाशी पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा